आजचा आपला मेनू आहे पुरणपोळी. कुणाला पुरणपोळी आवडत नाही? सर्वांना पुरणपोळी आवडते. महाराष्ट्रीयन लोकांना तर आवडतेच, पण इतरही प्रांतातील खूप जणांना पुरणपोळी हा प्रकार खूप आवडतो. आज मी साध्या सोप्या सुटसुटीत अशी पुरणपोळी कशी करायची ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग माझ्याबरोबर. चला तर मंडळी, आपण आता सगळ्यांच्या आवडीच्या पुरणपोळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता दाखवण्यासाठी मी तुम्हाला या एक वाटीचं सगळं माप दाखवणार आहे. आणि हे एक वाटी घेतल्यानंतर साधारण जेव्हा पुरणपोळी करायची असेल तेव्हा 2 तास आधी अशी हरभऱ्याची डाळ भिजत ठेवायची, म्हणजे आपलं पुरण जे आहे ते छान शिजलं जातं. आता हे 2 तास मी ऑलरेडी डाळ भिजत ठेवली होती. आता आपण हे कुकरला लावून घेऊया आणि 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. थोडंसं पाणी टाकूया. पाणी 2 बोटं तरी जास्त इतपत असं आपलं झालं पाहिजे, नाहीतर करपायला नको डाळ. मीडियम गॅसवर आपण 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊया. आता आपण एक वाटीचं सगळं माप घेतोय, तर आता एक वाटी कणिक मी घेतलेली आहे आणि पाव वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्यानी आपली पोळी पसरते व्यवस्थित. त्याबरोबरीनेच आपण चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि 4 ते 5 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित घालायचं म्हणजे आपले जी पोळीचं वरचं कवर आहे हे खरपूस होईल आणि छान आपली पोळी होईल. आता छान सैलसर अशी ही कणिक आपल्याला भिजून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मळून घेऊया ही कणिक. आता या स्टेजला आपली जशी नॉर्मल असते तशी कणिक भिजली गेलेली आहे, पण आपल्याला थोडीशी सैलसर करायची आहे, म्हणून मी थोडंसं पाणी टाकून अजून थोडीशी मळून घेते. तुम्ही जेवढी कणिक मळाल तेवढी आपली पोळी छान होणार आहे, व्यवस्थित पसरली जाईल. आता व्यवस्थित सैलसर आपली ही कणिक भिजली गेलेली आहे. आता आपल्याला ती झाकून ठेवायची. या कणकेचं काय आहे की जेवढी कणिक जास्त मुरली जाईल, भिजली जाईल, तेवढी आपली पोळी चांगली होणार आहे आणि आपले पुरण शिजेपर्यंत किंवा त्याचं पुरण बनेपर्यंत ही आपली कणिक छान मुरली जाते. पुरण शिजून झालेलं आहे. 8 ते 10 शिट्ट्या करून कुकर गार झालेला आहे. आता पाहूया आपण आपलं पुरण शिजलंय का ते. मस्त शिजलेलं आहे हे पहा.
या स्टेजला डाळीचं पाणी आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि राहिलेली डाळ ही मी चक्क मिक्सरमधनं काढणार आहे. आता आपण जास्तीचं पाणी काढून घेऊया आणि त्याची आपल्याला कटाची आमटीसुद्धा करता येते, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. आता या स्टेजला आपली ही डाळ कोमट झालेली आहे. एकदम गरम वाफेची डाळ मिक्सरमधनं काढायची नाही. आता या स्टेजला मी कोमट झाल्यानंतर मिक्सरमधून छान बारीक करून घेते. पहा किती छान मस्त बारीक झालेली आहे. आता मी कढईमध्ये आपण आता पुरण करायला घेऊया. आता आपण हे सगळं पुरण कढईमध्ये काढून घेऊया. एक लक्षात ठेवायची, अशी कढई निवडायची की खाली करपली नाही पाहिजे, करपली गेली नाही पाहिजे, म्हणजे नाहीतर आपलं सगळं पुरण वाया जाईल, त्याला करपट वास येईल. त्यामुळे एकतर जाड भांड्याची अशी कढई घ्या, जाड बुडाची असलेली कढई घ्या, स्टीलची वगैरे घेऊ नका, नाहीतर लवकर करपते ती. आता पुरणपोळी करताना प्रत्येकाचं प्रमाण वेगवेगळं असतं. कोणी नुसतं साखरेचं करतं, कोणी साखर गुळाचं करतं, कोणी अर्धी साखर अर्ध गूळ करतं. आत्ता जे मी करणार आहे ही मी गूळ घेणार आहे आणि थोडी साखर घेणार आहे. आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती म्हणून मी एक वाटी गूळ घेते आणि पाव वाटी साखर घेणार आहे. असं सव्वाचं आपलं माप असणार आहे. आता एक वाटी मी हा गूळ आपल्या बारीक केलेल्या या डाळीमध्ये टाकते आणि साखर घालते. साखर घातल्याने काय होतं, चकाकी छान येते पोळीला, ह्याला पुरणाला, आणि चव पण चांगली येते, तार पण चांगली येते. त्यामुळे थोडीशी पाव, वरचा जो पाव भाग आहे हा साखरेचा टाकायचा. हे पहा, आता आपण साखर आणि गूळ विरघळण्याची वाट पाहूया. आहे. आता आपलं पुरण शिजतंय आणि अधनंमधनं त्याला हलवत राहायचंय, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. हळू हे पुरण आता घट्ट होत जाणार आहे. मी सांगेन जे नवीन शिकता आहेत पुरण कसं करायचं त्यांना मी सांगेन की बरेचदा कन्फ्यूज होतात की कुठल्या स्टेजला समजतं की आता आपलं पुरण झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेन की ते कधी कसं समजायचं, अजून झालेलं नाही आहे. आपण अजून ह्याला व्यवस्थित परत एकदा छानपैकी परतून घेऊया.
आता आपलं पुरण जवळजवळ झालेलंच आहे. हे पहा, घट्ट झालेलं आहे. आता हे घट्ट आपलं पुरण झालं हे कसं समजायचं, एकतर डाव टाकून हे करायचं, तुम्ही जे परतत असतं ते स्थिर असं उभं राहिलं की समजायचं की आपलं पुरण झालेलं आहे. किंवा एखादा चमचा असा टाकून पाहायचा, जर इकडे इकडे असं झालंच तर असं समजायचं की अजून व्हायचं आहे. पण आता या स्टेजला आपलं पुरण झालेलं आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे गार करायला घेतो पुरण तेव्हा ते थोडंसं अजून घट्ट होतं, तेव्हा या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे पुरण आपलं गार करून घ्यायचं आहे. आता आपलं हे पुरण व्यवस्थित गार झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी करायला घ्यायची आहे. त्याआधी मी पुरणामध्ये थोडीशी वेलची पूड टाकणार आहे. हे शिजत असताना टाकायचं नाहीये, लक्षात ठेवा, बरेच जण शिजत असताना टाकतात. आणि त्यानंतर जायफळ घालायचं आहे, खूप नाही घालायचं, अगदी थोडंसं अगदी जायफळ घालायचं, नाहीतर ती कडवटसुद्धा लागू शकते पोळी. आणि आता हे एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर पोळी लाटताना आपल्याला जे पीठ लावायला लागतं ते मी तांदूळाची पिठी आणि मैदा असं घेतलेलं आहे. तांदूळाच्या पिठीने आपली पोळी व्यवस्थित सरकली जाते आणि छान पोळी बनते. आणि आता ही तिसरी गोष्ट, आपली कणिक आता छान भिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते, हे पहा, व्यवस्थित लवचिक अशी झालेली आहे. आता परत एकदा मी त्याला तेलाचा हात घेऊन परत एकदा मळून घेते व्यवस्थित. इतपत अशी आपली कणिक झालेली पाहिजे, म्हणजे पोळी छान बनते. आपली पोळी कणिक जी आहे ना, अशी छान व्यवस्थित तार अशी छान लांब लांब अशी झाली पाहिजे, याचा अर्थ छान भिजली गेलेली आहे. सुरुवातीला कणिक घ्यायची आहे आपण भिजवलेली. मी तेलाचा हात घेतला होता आणि अशी वाटीसारखी करायची आणि जेवढी कणिक घेतली होती त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं पुरण घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पुरण व्यवस्थित भरायचं आहे, नाहीतर ती पोळी छान लागत नाही. आणि बंद करून घ्यायचं आहे. काही काही लोकं हातानेच अशी पोळी पसरून घेतात, पण आपण थोडीशी पिठी लावूयात. आता आपण पीठ लावून घेऊया आणि अलगद हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे.
कडा लाटायच्या म्हणजे पोळी एकसारखी छान होते. पोळी झालेली आहे, आता मी तव्यावर टाकते. पोळी भाजताना सुरुवातीला तेल किंवा तूप सोडायचं नाही. पहिल्यांदा अगदी साधे ह्याच्याने दोन्ही बाजूनी पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी छान शेकली गेली की त्यानंतरच आपण तूप लावायचं आहे. आता मी पोळी भाजत असताना खमंग अशा आपण तुपानी पोळी करणार आहोत. आता एका बाजूला तूप लावून झालेलं आहे, मी आता पलटून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावूया. हे पहा, आपली पोळी किती छान मस्त झालेली आहे. आपली पोळी तयार झालेली आहे. गरमागरम आपली पोळी आता हे पहा छान खमंग अशी झालेली आहे. ती आता मी खाली काढून घेते. अरे गरमागरम पुरणपोळी सणावाराला करा, होळीला करा, मस्त एन्जॉय करा, सोपी आहे करायला. फार कटकट न होता सुटसुटीत आपण अशी पुरणपोळी केलेली आहे. चवीला उत्तम लागणारी, भरपूर प्रोटीन असलेली, सणासुदीला कधीही करू शकता. अक्षरशः नवीन शिकणाऱ्या लोकांना सुद्धा सोपी जाईल अशी आपण पुरणपोळी पाहिली. तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. आणि अशाच मी आपल्या पारंपरिक डिश घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. त्यासाठी पाहत रहा Radha's Rasoi Ghar आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.